MPSC Dailyच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. आज आहे 5 जानेवारी 2024 आणि आजचे काही महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपले जे MPSC Dailyचे जे व्हॉट्सअप चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आहे, ट्विटर हँडल आहे आणि हे यूट्यूब चॅनल आहे, या सर्वाला तुम्ही फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या. तिथे आपण दररोज नवीन नवीन पोस्ट आणि चालू घडामोडीबद्दल माहिती टाकत असतो. तसेच आपली जी वेबसाईट आहे mpscdaily.com, या वेबसाईटला तुम्ही नियमितपणे भेट देत राहा. चला तर मित्रांनो, आजचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत 15 ते पाहूयात. आजचा पहिला प्रश्न आहे, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी कोणत्या ठिकाणी पहिल्या फ्लोटिंग रेस्टॉरंटचे उद्घाटन केले आहे? तर मित्रांनो, जे पाण्यावर तरंगणारं जे हॉटेल आहे किंवा रेस्टॉरंट आहे, त्याचं उत्तर प्रदेशमधले जे पहिलं रेस्टॉरंट आहे असं, त्याचं उद्घाटन कोणत्या शहरात केलेलं आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रयागराज. प्रयागराज या शहरात उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ यांनी पाण्यावर तरंगणारं जे पहिलं हॉटेल आहे किंवा रेस्टॉरंट आहे त्याचं उद्घाटन केलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 2. राजस्थानने त्यांची आरोग्य विमा योजना चिरंजीवी योजना याचे एकत्रीकरण केंद्र सरकारच्या कोणत्या योजनेशी करण्याचा निर्णय घेतला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे आयुष्यमान भारत. राजस्थानची एक त्यांची आरोग्य विमा जी योजना आहे तिचं नाव आहे चिरंजीवी योजना. तर तुम्ही पाहू शकता, अशोक गेहलोत जे पूर्वीचे राजस्थानचे मुख्यमंत्री होते त्यांनी 2021 मध्ये ही चिरंजीवी योजना सुरू केली होती आणि त्या अंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचा आरोग्य विमा देण्यात आला होता. नंतर 2022 मध्ये या योजनेचा जो लाभ आहे तो 5 लाखावरून 10 लाख रुपये केला होता. आता जे नवीन राजस्थानमध्ये सरकार बनलं आहे तर तेथील मुख्यमंत्र्यांनी त्यांची जी चिरंजीवी योजना होती तिचं आणि जी आपली केंद्र सरकारची जी आयुष्यमान भारत योजना आहे तिचं एकत्रीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि या अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो 25 लाख रुपयांचा विमा देण्याचं सरकारने जाहीर केलं आहे. तर ही जी नवीन योजना तयार केली आहे राजस्थान सरकारने, तर याचं नाव तुम्ही नोट करून घ्या. याचं नाव आहे आयुष्यमान भारत मुख्यमंत्री चिरंजीवी हेल्थ इन्शुरन्स स्कीम आणि या अंतर्गत 25 लाख रुपयांचा विमा देण्यात येणार आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 3. फ्रान्स आणि जर्मनी भारताच्या कोणत्या योजनेसाठी 100 दशलक्ष युरोची मदत करणार आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे अमृत योजना.
विद्यार्थी मित्रांनो, अमृत योजनेचा फुल फॉर्म लिहून घ्या. AMRUT stands for Atal Mission for Rejuvenation and Urban Transformation. तर याचा मराठीत अर्थ होतो Atal Mission for Rejuvenation and Urban Transformation. हा एक भारत सरकारचा उपक्रम आहे आणि या अंतर्गत केंद्र सरकारने जवळपास 500 शहरांना चा विकास करण्याचं जे लक्ष ठेवलेलं आहे. यामध्ये ज्या पायाभूत सुविधा आहेत त्यामध्ये सुधारणा करून गरीब लोकांना आणि असुरक्षित लोकांना एक इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून देण्याचं या अटल मिशनचं उद्दिष्ट आहे. तर या योजनेसाठी फ्रान्स आणि जर्मनी भारताला जवळपास 100 दशलक्ष युरोची मदत करणार आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 4, पंतप्रधान विश्वकर्मा योजना लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरने पंतप्रधान विश्वकर्मा योजना लागू केली आहे. पंतप्रधान विश्वकर्मा योजना मित्रांनो एक पारंपरिक कारागिरांना केंद्र सरकारद्वारे अर्थसहाय्य करणारी एक योजना आहे. तर या अंतर्गत मित्रांनो 1 लाख रुपये आणि दुसऱ्या टप्प्यात 2 लाख रुपयापर्यंत 5% सर्व कारागिरांना मदत मिळणार आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 5, भारतात सिरप स्वरूपात उपलब्ध असलेल्या पहिल्या किमो औषधाचे नाव काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे प्रिवॉल. तर मित्रांनो, किमो औषधाचं म्हणजे कॅन्सरसाठी जे एक औषध आहे तर ते आता सिरप स्वरूपात आलेलं आहे. तर ते जे औषध आलं आहे त्याचं नाव प्रिवॉल आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 6, आत्मनिर्भर भारत मोहिमेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील कोणता जिल्हा ज्वारी उत्पादन व प्रक्रिया उद्योगासाठी निवडला आहे? विद्यार्थी मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्याची केंद्र सरकारद्वारे ज्वारी उत्पादन व प्रक्रिया उद्योगासाठी निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 7, नुकत्याच कोणत्या भारतीय महिला क्रिकेट खेळाडूने आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये 100 विकेट पूर्ण केले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे दीप्ती शर्मा. दीप्ती शर्मा या खेळाडूने वन डेमध्ये 100 विकेट पूर्ण केले आहेत. प्रश्न क्रमांक 8, दरवर्षी जागतिक ब्रेल दिन कधी साजरा केला जातो? तर याचं बरोबर उत्तर आहे 4 जानेवारी 2000ला दरवर्षी जागतिक ब्रेल दिन साजरा केला जातो आणि यावर्षीचा जो जागतिक ब्रेल दिन आहे तो 4 जानेवारी 2024ला साजरा केला जातो. आणि जागतिक ब्रेल दिन हा लुई ब्रेल यांच्या स्मरणार्थ जागतिक ब्रेल दिन साजरा केला जातो. 4 जानेवारीला लुई ब्रेल यांची जयंती असल्या कारणाने त्या दिवशी आपण जागतिक ब्रेल दिन साजरा करतो.
पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 9, कमलताई परदेशी यांचे नुकतेच निधन झाले, त्या कोणत्या नावाने प्रसिद्ध होत्या? तर याचं बरोबर उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो मसाला क्वीन. कमलताई परदेशी यांनी अंबिका उद्योग समूहाची स्थापना केली होती आणि त्या माध्यमातून त्या घराघरात पोहोचल्या होत्या. तर त्यांनी मसाल्यामध्ये त्यांना मसाला क्वीन म्हणून ओळखलं जायचं आणि एक वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी मसाले बनवले होते. त्यांचं आता नुकतंच निधन झालं. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 10, 3 जानेवारी हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे बालिका दिन. 3 जानेवारीला आपल्या सावित्रीबाई फुले यांची जयंती असते, त्यानिमित्ताने बालिका दिन साजरा केला जातो. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 11, आपत्तीच्या पूर्वसूचना देण्यासाठी राहतवाणी केंद्र कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्यात राहतवाणी केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. तर मित्रांनो, हे राहतवाणी केंद्र काय आहे? तर राहतवाणी केंद्र आपत्तीची लवकर सूचना देणे, अंदाज घेणे, वेळेवर मदत वितरण सुनिश्चित करणे आणि नुकसानग्रस्तांना थेट लाभ हस्तांतरण करणे हे या केंद्राचे उद्दिष्ट आहे. तर लखनौच्या लालबाग भागात हे स्थापन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 12, ISCC plus प्रमाणपत्र प्राप्त करणारी पहिली कंपनी कोण बनली आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. तर मित्रांनो, ISCC certificate जे आहे ते रिलायन्स इंडस्ट्रीला त्यांच्या गुजरात येथील जामनगर रिफायनरीला मिळालेलं आहे. आणि हे ISCC plus जे सर्टिफिकेट आहे मित्रांनो, ते एक आंतरराष्ट्रीय स्तरावरचं मान्यताप्राप्त प्रमाणपत्र आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 13, स्वदेश दर्शन 2 योजनेत नुकतेच कोणते वन्यजीव अभयारण्य समाविष्ट करण्यात आले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो डेब्रीगड वन्यजीव अभयारण्य. डेब्रीगड वन्यजीव अभयारण्य मित्रांनो ओडिशाच्या बरगड जिल्ह्यातील हिराकुंड धरणाच्या जवळ आहे. याची नोट करून घ्या मित्रांनो, ओडिशात आहे आणि बरगड जिल्ह्यातील हिराकुंड धरणाच्या जवळ आहे. आणि याला नुकतेच स्वदेश दर्शन 2 योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 14, भारतीय नौदल कर्मचारी प्रमुख म्हणून उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे दिनेश के त्रिपाठी. तर मित्रांनो, दिनेश के त्रिपाठी यांची नुकतीच नौदल उपप्रमुख पदाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे. यापूर्वी ते पश्चिम नौदल कमांडचे फ्लॅग ऑफिसर इन चीफ म्हणून कार्यरत होते. आणि सध्या भारतीय नौदल प्रमुख हे ॲडमिरल RK हरिकुमार आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 15. नाटोने कोणत्या क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालीचे 1000 युनिट्स खरेदी करण्याचा करार केला आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पॅट्रियट. नाटोने नुकतेच ही जी पॅट्रियट एअर डिफेन्स मिसाईल आहे मित्रांनो, याचे जवळपास 1000 युनिट्स खरेदी करण्याचा निर्णय केला आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे 15 प्रश्न. तुम्हाला या प्रश्नांबद्दल अधिक माहिती हवी असेल किंवा याबद्दल काही सजेशन्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. या प्रश्नांची तुम्हाला जर रिव्हिजन करायची असेल तर आपली जी वेबसाईट आहे mpscdaily.com, तिथे तुम्ही अवश्य भेट द्या. तिथे आजचे हे 15 प्रश्न आपण पोस्ट केलेले, तुम्ही आजच्या 15 प्रश्नाची रिव्हिजन करू शकता. तसेच मागील काही दिवसांचे किंवा जानेवारी डिसेंबर मागील सर्व दिवसांचे आपण Current Affairs आणि महत्त्वाचे प्रश्न इथे पोस्ट केलेले आहेत, तिथे नक्की भेट द्या. चला तर मित्रांनो, आज इथेच थांबूयात, परत भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.